अरे चाललंय काय? बालभारतीच्या पाठ्यपुस्तकांना कमी दर्जाचा कागद, अक्षरेही अस्पष्ट, विद्यार्थ्यांशी खेळ. बालपणीचे शिक्षण आणि भविष्याचा पाया म्हणजे बालभारतीची पाठ्यपुस्तके. मंडळी, आपलेही शिक्षण याच बालभारतीच्या पाठ्यपुस्तकांवर झाले, आठवते ना? पण आता हीच बालभारतीची पाठ्यपुस्तके कमी दर्जाच्या कागदावर छापली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन विभागाने अलीकडे जाहीर केलेल्या नव्या निविदेत कागदाच्या तांत्रिक मानांकनामध्ये लक्षणीय घट करण्यात आली असल्याने येणारी पाठ्यपुस्तके त्यांची गुणवत्ता कमी होणार असून त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या वाचन अनुभवावर होणार असल्याचा आरोप सध्या अनेक स्तरातून केला जातोय. या संदर्भात अनुराधा ओक, संचालिका बालभारती यांनी गेल्या वर्षी काही निकष जास्त होते, परंतु यंदा आम्ही कागदाची गुणवत्ता प्रमाणित केली आहे. आम्ही भारतीय मानक ब्युरोच्या बेंचमार्कनुसारच कागदाचा दर्जा निश्चित केला आहे, अशी माहिती दिली. तर मुलांच्या पाठ्यपुस्तकातील अक्षरे ठळक असणे आवश्यक आहे. अक्षरे जर पुसट किंवा धुसर असतील तर विद्यार्थ्यांना पुस्तक वाचताना जास्त ताण येतो. या ताणामुळे डोळ्यांवर अतिरिक्त दबाव पडतो आणि डोकेदुखी जाणवते, असे नेत्रतज्ञ डॉक्टर स्मिता मोहोड यांनी म्हटलंय. पाठ्यपुस्तकांच्या दर्जात झालेली घट ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रकार चालवलाय का? काय वाटतं? कमेंट करा.